पुढील बातमी आहे वसमत तालुक्यातील. अंदाजे दहा कोटी रुपये रोडच्या कामाचे भूमिपूजन आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या हस्ते संपन्न. सार्वजनिक बांधकाम विभाग हिंगोली, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्नपासून शिरडशहापूर, सातेफळ, हयातनगर जिल्हा सीमेपर्यंत राष्ट्रीय महामार्ग चारशे अठ्ठावीस एक ते सहा किलोमीटर रस्त्याची सुधारणा करणे, अंदाजे दहा कोटी रस्त्यांच्या भूमिपूजन कामाचे पुणे चुफोली इथे आज वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या हस्ते भूमिपूजन समारोह संपन्न झाला. या प्रसंगी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामामुळे परिसरातील नागरिकांचे व शेतकऱ्यांचे तसेच व्यापाऱ्यांना दळणवळणासाठी उत्तम व्यवस्था होणार आहे. तसेच शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींना देखील ये जा करण्यासाठी या रोडचा उपयोग होणार आहे. त्यामुळे वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार राजुभैय्या नवघरे यांचे परिसरातील नागरिकांनी आभार मानले. MAHARASHTRA TV EXPRESS प्रतिनिधी विद्या इंगोले, वसमत.